नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पाल्या माशाचा आंबट. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी पाल्या माशाचे पीसेस घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून त्याचे खवलं वगैरे काढून घ्यायचे आहेत. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरचं वाटण घेतलेलं आहे. चिंच घेतलेली आहे थोडी पाण्यात भिजून, कोथिंबीर, गरम मसाला, धनिया पावडर, कढीपत्ता, आगरी कोळी मसाला, हळद, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. कढईमध्ये मी तेल तापत ठेवते. दोन ते तीन पळ्या तेल टाकायचं आहे. गरम झालेलं आहे. आता मी टाकणार आहे कढीपत्ता, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद, आगरी कोळी मसाला, मसाले चांगले आता तेलात शिजवून घ्यायचे आहेत. ते टाकणार आहे मी धनिया पावडर आणि गरम मसाला. तर पाणी टाकायचं आहे आणि आपलं वाटण आहे ना चांगलं उकळून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांनी चांगला उकाळा आलेला आहे आमटाला. तर याच्यामध्ये ना मी आपलं चिंचेचं पाणी टाकणार आहे आणि आंबट आहे ना चांगलं उकळून घेणार आहे. एक दहा मिनिटानंतर आमटाला चांगला उकाळा आलेला आहे. आता ह्यामध्ये मी आपल्या पाल्या माशाचे पीस टाकणार आहे.
आणि आंबट चांगलं उकळून देणार आहे आता. एक दहा मिनिटानंतर आपलं आंबट चांगलं शिजलेलं आहे. आता वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि गॅससुद्धा बंद करते. अशा प्रकारे तयार आहे पाल्या माशाचं आंबट.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.